Makar Sankrant हा आपला हिंदू सण जो दरवर्षी नवीन वर्ष सुरू झाल्यावर येतो. तर दोन हजार पंचवीसची सुरुवात ही मकर संक्रांत हा पहिल्या हिंदू सणाने होईल. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी मकर संक्रांती पर्वकाळ आहे. मकर संक्रांत हे पर्व आपल्या हिंदू धर्मात दान धर्माच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं मानण्यात येतं. मकर राशीला सूर्य गेल्यावर ह्या मकर संक्रांती मानण्यात येते. रवी हा पूर्ण जगताचा आत्मा आहे. रवी म्हणजे सूर्य, त्यामुळे सूर्य आत्मा जगतस्थस्थ कसे असं म्हटले. त्यामुळे रवीचं मकर राशीतून भ्रमण हे वैशिष्ट्यपूर्ण महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस पृथ्वीवर एक महत्त्वाचे बदल ग्रहस्थितीनुसार होत असतात आणि त्यामुळे मानवी जीवनावर त्याचे शुभ अशुभ परिणाम होतात. तर यावेळेस महाशिव जी आहे मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला आहे आणि त्याचा पुण्यकाळ सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे. त्यामुळे या पुण्यकाळामध्ये दान धर्मादी कृत्य करतात. स्त्रिया ज्या आहे सौभाग्य एकमेकांना देतात, हळदी कुंकवांचा प्रोग्राम करतात. तसं रथसप्तमीपर्यंत म्हणजे मकर संक्रांतीपासून पुढचे एकवीस दिवस रथसप्तमीपर्यंत हा पुण्यकाळ मानण्यात येतो, जोपर्यंत रवी हा मकर राशीत आहे. परंतु मुख्य दिवस हा संक्रांतीचा मकर संक्रांतीच्या दिवशीच आहे. त्यामुळे या सकाळी नऊ ते पाच या पर्वात तिलमिश्रित आंघोळ करणे, तिळाचे लाडू खाणे, तीळ दान करणे, जे तीळ ह्या महत्त्वाचा घटक सांगितला, कारण तिळामध्ये स्निग्धता असते आणि तीळ वापरल्यामुळे शरीराला पोषक तत्वे आपल्याला या कालखंडात निर्माण होतात, म्हणून तिळाचं महत्त्व मकर संक्रांतीला आहे. मकर संक्रांतीला तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात. त्याप्रमाणे आपल्या जीवनात जी काही कटुता कोणाशी झालेली असेल ते दूर व्हावी मग ह्या दिवशी आपण त्या व्यक्तीशी प्रत्यक्ष भेटून तिला आपण तिळगुळ देणं ही एक पद्धती असते, ते केल्यामुळे त्याच्या मनात आपल्याविषयी कटुता ॲटोमॅटिक कमी होते. किती असे शत्रुत्व असलं मनात, काही वाईट भावना असतील तर त्या कमी होण्यास मदत होते. अशा प्रकारचा हा पुण्यकाळ आहे. त्यामुळे तिळगुळ घ्या गोड गोड बोला हा जो विषय आहे तो केल्यास आपल्या लो लोकांचा आपल्याबद्दलची अनुकूलता, सकारात्मकता वाढते. त्यामुळे ह्या सणाचं त्या दृष्टीने महत्त्व आहे. आणि या प्रकारे तिळगुळ या अनेक राशींना याचं महत्त्व प्राप्त होतं. याच्यात मकर संक्रांतीमुळे ज्या राशींना शुभ परिणाम मिळतात त्याच्यात आता यावेळेस जे मुख्य परिणाम आहेत त्याच्यात विशिष्ट आर्द्रा, पुनर्वसू आणि पुष्य म्हणजे मिथुन आणि कन्या कर्क राशीचा प्रथम भाग ह्या लोक ज्या राशीच्या आहेत त्यांना एक चांगल्या प्रकारचा प्रवासाचे योग येऊ शकतात. हा एक विषय यावेळेस मकर संक्रांतीनुसार आहे. त्यानंतर कर्क आणि सिंह आणि कन्या या तीन राशींना अत्यंत चांगल्या प्रकारचे अनुभव येऊ शकतात, आर्थिक लाभाच्या संधी येऊ शकतात, कारण भोग हा एक विषय त्यांच्या बाबतीत आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे आनंद त्यांच्या जीवनात निर्माण होऊ शकतात. नंतर तूळ, वृश्चिक या दोन राशींसाठी जो हा कालखंड आहे याच्यात त्यांना पूर्वी जे काही असतील घ घडलेल्या घटना त्याच्यातून काही मनस्ताप होऊ शकतो. मनस्तापजन्य घटना या घडण्यास शक्यता असते. त्यामुळे या दृष्टीने ही जी महा मकर संक्रांती आहे ही तूळ आणि मग वृश्चिक राशीला त्या फारशी उपयुक्त नाही. त्यानंतर पुढच्या ज्या राशी आहेत धनु, मकर यांना अत्यंत चांगलं ते हा मकर संक्रांत पर्व आहे. त्यांना अनेक प्रकारचे वस्त्र लाभ होऊ शकतात. अनेक अडलेले कामे होण्यासाठी त्यांना शुभ परिणाम या संक्रांतीच्या दरम्यान मिळू शकतात. संक्रांतीपासून पुढचा जो साधारण एक महिन्याचा कालखंड असतो या महिन्याभरात त्यांचे अनेक कामं झालेले दिसतील धनु आणि मकर राशींचे. कुंभ मात्र कुंभ राशीला हानिकारक आहे. मकर संक्रांत कुंभ ज्याची कुंभ रास असेल त्याला फारशी योग्य नाही. मकर राशीच्या लोकांना अत्यंत शुभ आहे, परंतु कुंभ राशीच्या लोकांनाही फारशी योग्य नाही. आणि मीन राशीच्या लोकांना, मेष राशीच्या लोकांना, वृषभ राशीच्या लोकांना या तीन राशीच्या लोकांना अत्यंत संपत्तीदायक आहे. वेगवेगळ्या प्रकारची संपत्ती पुढच्या महिनाभरात त्यांना प्राप्त होईल. काही संधी येतील, व्यवसायाच्या संधी वाढतील, व्यवसायात आर्थिक लाभ होतील, नोकरीची अपेक्षा असणाऱ्यांना नोकऱ्या मिळू शकतात. त्यामुळे मीन, मेष आणि वृषभ या तीन राशींनाही मकर संक्रांत अत्यंत चांगल्या प्रकारे परिणामदायक राहील. अशा प्रकारच्या राशींचे महत्त्व या मकर संक्रांतीनुसार आहे आणि सगळ्यांना एक प्रकारचे चांगले परिणाम आयुष्यात मिळावो अशी ही मकर संक्रांतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा आणि ईश्वराकडे प्रार्थना. ओम नमः शिवाय.